घेतलेला आहे आणि तीन तरुण आर्किटेक्ट. चर्चा होती की पुन्हा इन्क्लूड केलं जाणार का नाही. बाहेर पडताना सन्माननीय मुख्यमंत्री एकदम माझ्याकडे बघितलं आणि मला मुख्यमंत्र्यांनी हा विषय निवडलेला आहे, पर्यावरणाची आव्हाने या विषयावर ते बोलणार आहे. मी ब्रिटिश साम्राज्याशी लढताना पंडित नेहरू यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्री म्हणून राहिलेल्या काकासाहेब गाडगिळांना नामदार Devendra Phadanvis कार्याचा ठसा उमटवणारे आहे. मुख्यमंत्री महोदय, हे पुण्यामध्ये वैचारिक देशामध्ये काकांची जन्म शहाण्णव साली तत्कालीन राष्ट्रपती यांनी समग्र काका म्हणून पुनर्प्रकाशित केली. सात हजाराहून अधिक आणि त्याची नोंद इम्का बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये सत्तर पुस्तक सीताराम येचुरी, के पी एस गिल, जुलिओ रिबेरो आणि विश्वनाथ बाम यांच्यासारख्या दहशतवाद या विषयावर कारगिल यांनाही आमंत्रित केलं होतं. पण आज सगळ्यांच्या सोयीने जानेवारी वरती सुद्धा फुल व्हायची वेळ आलेली आहे. पण मुख्यमंत्री महोदय बापटजी, काकांचं वैशिष्ट्य असं होतं, आचार्य अत्रे केली नाही, पण त्यांचं आणि पुण्यातलं एनडीए हे त्यांच्या. आपण सर्वजण काकांना अभिवादन करण्याकरता साहेब अत्र्यांच्या घरी निघाले, निरोप पाठवला की मी येतोय, स्वागत करीन आणि काँग्रेसवाला म्हणून माझ्या घरी आया उसके अंदर गए दाढ़ी करने के लिए और आईने तरीका है कि काम होने के पहले आप पैसे मांग रहे, तब उस जाते हैं. काकांना पत्रकारांनी प्रतिक्रिया विचार करू का की सोरटी सोमनाथाचा ज्या सोरटी सोमनाथाचा जीर्णोद्धार हा महाराष्ट्र चळवळीला शिवाजी पार्कच्या आणि पक्षाची भूमिका मांडणार समीच्या धाडीत नेहरूंना जाऊन सांगितलं की तुमचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि वैशिष्ट्य त्या सभेचं असं की त्या अनुभवानंतर शहाणपण येतं.